शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र बानगर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. आमचा एक उपक्रम चालू आहे प्रश्न मंजुषा. साधारणतः विद्यार्थ्यांच्या सहकार्याने आम्ही एक छोटासा टीव्ही तयार केलेला आहे आणि त्या टीव्ही मध्ये काही आम्ही प्रश्न ठेवतो आणि तेच विद्यार्थ्यांना विचारतो. विद्यार्थ्यांनी विद्यार्थी आवडीने उत्तर देतात. तर आज प्रश्नमंजुषामध्ये संख्या वाचन आम्ही घेणार आहेत. तर आता बघूया, माझ्यासमोर विद्यार्थी उभे आहेत. चला या तुम्ही. हा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा मला.
रोनक रमेश दोडे.
रोनक दोडे, इयत्ता पाचवी, बरोबर?
हो.
रोनकसाठी पहिली संख्या आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा रे. रोनक वाचा.
दोन असोनी पस्तीस महादून शहात्तर महापारद चौतीस मध्ये एकोणसाठ जलाधी शंकू पंच्याहत्तर महापद्म एकवीस निखर्व पंचेचाळीस अब्ज सदुसष्ट कोटी एकोणनव्वद लाख तेहतीस हजार दोनशे बेचाळीस.
शाबास रोनक. रोनक, तुला संख्या वाचायला खूप मजा येते?
हो.
हा खेळ खेळायला खूप आनंद मिळाला तुला?
हो.
व्हेरी गुड. इकडे या. चला, दोन नंबर कोण आहे? या. हा, नाव सांगा.
सूरज सुनील वरठा.
सूरज सुनील वरठा, तुझ्यासाठी ही संख्या आहे. टाळ्या वाजवा रे.
आठ सोळी पंचावन्न महादून बेचाळीस महापरत बेचाळीस मध्ये त्र्याण्णव जलानी शंकू पंच्याहत्तर महापद्म सहासष्ट निखर्व तेवीस अब्ज बहात्तर कोटी ब्याऐंशी लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे चौतीस.
शाबास सूरज. सूरज, तू चोवीस अंकी संख्या एकदम फटाफट वाचतो, कशामुळे शक्य झालं रे?
सरामुळे.
सरावामुळे. खूप सराव केला.
हो.
व्हेरी गुड. स्वागत आहे तुझं, बसून घ्या. चला, कोण आहे पुढे? नाव सांगा.
विक्रम सदू केतन.
विक्रम साधू खेतर. विक्रम, ताट बसा बरं. हा, तुझ्यासाठी संख्या आहे. टाळ्या वाजवा रे. घ्या.
आठ असोनी सत्त्याण्णव महादून बावन्न महाभारत तेहतीस मध्ये सहासष्ट जलाधी सत्तावन्न महापद्म चोपन्न निखर्व बत्तीस अब्ज पंचेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख चोवीस हजार पाचशे बेचाळीस.
शाबाश. व्हेरी गुड, व्हेरी गुड. शाबाश, बसून घ्या तुम्ही. चला, पुढे कोण आहे तुमच्यासाठी? हा, तुमचं नाव सांगा.
ईश्वरी राजेश पागे.
ईश्वरी राजेश पागी, तुमच्यासाठी संख्या आहे. टाळ्या वाजवा रे. घ्या, वाचा.
पाच असोनी सत्तावीस महाधून बत्तीस महापारद शहात्तर मध्ये बावन्न जलाधी शंकू सेहेचाळीस महापद्म पंचावन्न निखर्व सव्वीस अब्ज सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख एकोणतीस हजार आठशे तेवीस.
व्हेरी गुड. ईश्वरी, तू किती अंकी संख्या वाचली?
चोवीस.
चोवीसशे. कशामुळे शक्य झालं ताई?
सराव
खूप सराव आपण केला, बरोबर की नाही? शाबास, बसून घ्या तुम्ही. चला पुढे कोण आहे नेक्स्ट? नाव सांगा.
अक्षता रामदास
अक्षिता, स्वागत आहे तुझं या प्रश्नमंजुषामध्ये. हा, टाळ्या वाजवा रे. तुमच्यासाठी संख्या आहे अक्षिता, वाचा.
दोन आणि चौतीस महादोन पंचेचाळीस महापारस त्रेसष्ट मध्य सत्याऐंशी जलाशंकू त्रेसष्ट महापद्म चोवीस निखर्व चोपन्न अर्ध पस्तीस कोटी एकोणनव्वद लाख एकवीस हजार तीनशे
शाबास, व्हेरी गुड. घ्या अक्षिता. अक्षिता, तुला खूप मजा आली हा खेळ खेळायला. बसून घ्या तुम्ही पण. बघा, हा जो छोटासा मी टीव्ही तयार केलेला आहे, या टीव्ही मध्ये काही प्रश्न ठेवतो, काही संख्या ठेवतो, काही शब्द ठेवतो आणि ते शब्द विद्यार्थ्यांना वाचायला आम्ही सांगतोय आणि ते शब्द वाचताना विद्यार्थी आनंदाने वाचतो आणि आनंदाने तो शिकत जातो. एवढाच एवढंच आमचं ध्येय आहे या उपक्रमाअंतर्गत. खूप खूप धन्यवाद.